एखाद्या बदलामुळे जर काही वाईट घडत असेल तर वातावरणात होणारे बदल हे वाईटच होत आहेत असं आपण समजून घेऊया. वायू प्रदूषणाची तीव्रता इतकी वाढलेली आहे की मी काही आकडे तुमच्याबरोबर शेअर करतो. एक इंडेक्स एअर क्वालिटीचा असतो, तो 0 ते 50 जर असला तर चांगलं हवा असते, हेल्दी असतं. 151 ते 200 जर असलं तर तो इंडेक्स अनहेल्दी म्हणून समजला जातो. आज या क्षणी मुंबईतल्या वातावरणाचा एअर क्वालिटी इंडेक्स 180 आहे. यावरून लक्षात येईल की आपण किती गढूळ वातावरणात राहतोय आणि या गढूळ वातावरणात राहिल्यामुळे आपल्याला ऑफकोर्स श्वसनवह संस्थेचे विकार होतात. जरा विचार करा मॅडम, एका मिनिटात आपण 15 ते 16 वेळा बाहेरची हवा आतमध्ये घेतो, तर यामुळे श्वसन संस्थेवर, रेस्पिरेटरी सिस्टीमवर प्रचंड भार येतो आणि त्यामुळे विविध प्रकारचे रोग श्वसन व संस्थेचे असतात. माझं बालपण खेडेगावात गेलेलं आहे. सर्दी पडसा खोकला झाला की जी काही औषधं मला माझी आजी किंवा आई वडील द्यायची ती मला आजही आठवतात. त्यामध्ये एक यष्टीमधूचा उल्लेख, मिठी लकडीचा उल्लेख, ज्येष्ठमधाचा उल्लेख करावा लागेल. परत हळदीचा काढा, शुंठीचा काढा आणि तुळशीचा रस असली औषधं आम्ही लहानपणी बालपणी घेतलेली आहेत. ठीक आहे. कोरोनाच्या काळात जेव्हा रेस्पिरेटरी सिस्टीमचे त्रास व्हायला लागले तेव्हा आपण भारतीयांनी गिलोय किंवा गुडुची या हबबद्दल खूप ऐकलेलं आहे. गुडुची हे आयुर्वेदातलं सर्वोत्तम औषध आहे जी स्वतःची रोगप्रतिकारशक्ती उत्तम वाढवतं. अनेक वैद्य वर्षानुवर्षापासून गुडुचीचा उल्लेख रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी करत आहेत आणि त्याचाच उपयोग आज आपण प्रदूषणामुळे असो, कोरोनामुळे असो, जर आपल्या श्वसन व संस्थेला, जर आपल्या फुफ्फुसांना त्रास होत असेल तर या औषधांचा आपण उपयोग आज करतोय, सार्वत्रिक करतोय, सर्व जगभर करू किंवा करत आहोत असं मला म्हणायला काहीच अयोग्य वाटत नाही.